वाडा तालुक्यातील खानिवली येथील चोरीच्या प्रकरणातील आरोपींना वाडा पोलिसांनी केली शिताफीने अटक.
वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली ही घटना आहे. बारा तारखेला रात्री साडेआठ ते साधारणतः तीन तीस पर्यंत ही चाललेली घटना आहे. याच्यामध्ये खानिवलीच्या एरियामध्ये सौ मनीषा भानुशाली यांच्या निवासस्थानी हा सर्व प्रकार घडलेला आहे. चार अनोळखी इसम अचानकपणे दारावर लाथा घालून आत दार उघडण्याचं हे करतात, जबरदस्ती करतात. दार उघडल्यानंतर आतमध्ये सर्व लोकांना एक पहिल्या जो उघडतो त्यांच्या चेहऱ्यावर, तोंडावर मिरचीचे ते स्प्रे जो असतो तो स्प्रे मारतात. नंतर महिला ज्या आहेत त्यांचं तोंड बांधतात, ओढणीने तोंड बांधतात, चिकटपट्टीने परत इतरांचं ते एक कामगार आहे महिला आणि एक मुलगी आहे त्यांची बत्तीस वर्षाची, त्यांच्या त्याच्या खुर्चीला सुद्धा तिथे बांधून टाकतात. हे सर्व प्रकार या चार लोकांनी केल्यानंतर घरातील पन्नास लाख रुपये तुमच्या घरात जे आहेत ते आम्हाला द्या अशा स्वरूपाची मागणी करतात ते. त्यांना टीप असते की या घरामध्ये पन्नास लाख रुपये आलेले आहेत आणि त्याच्या शोधार्थ ते संपूर्ण घर, संपूर्ण बेड, संपूर्ण कपाट, घरातले जे जे वस्तू आहेत ते सगळ्या गोष्टी सर्च करतात. ते मिळत नाही. त्यांना मारहाण करू नका, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा असं ते सांगतात. त्यानंतर घरामधले पैसे मिळत नाहीत म्हणून त्यांना एटीएम कार्ड मिळतं. एटीएम कार्ड मधले आता ही अद्भुत घटना अशी आहे की एटीएम कार्ड मिळाल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं की आम्ही एटीएम कार्ड मधून पैसे काढतो तुमचे. त्याचीच मोटरसायकल घेतात, ते मोटरसायकलवर कुडूसला जाऊन साधारणतः बारा तेरा किलोमीटर कुडूसला जाऊन त्या ठिकाणच्या एटीएम मधून ते पैसे काढतात. पहिल्यांदा काहीतरी चुकीचं होतं काहीतरी कार्ड, त्यानंतर परत येतात, परत तो कार्ड घेऊन जातात आणि त्या एटीएम मधून वीस हजार रुपये काढतात. ते ते घरातील मुलीला थोडं शारीरिक अडचणी आहेत ते पाहिल्यानंतर त्यांच्याशी चर्चा पण होती की त्या ते मुलीला तुमच्या जपा, मुलीला हे करा. म्हणजे चोरांचे आणि यांचे असे जे डायलॉग साडेतीन वाजेपर्यंतचे आहेत की चोर त्यांना सांगतात की बाबा तुमच्या मुलीचं असं झालेलं आहे, वाईट झालेलं आहे, पण आता आम्हाला ही अशी टीप आहे तुमची आणि ती पैसे द्या आम्हाला, कुठल्याही परिस्थितीत आम्हाला पैसे पाहिजेत वगैरे वगैरे. आणि वीस हजार रुपये ते घेतात. घरातील आहे असे जे सगळे साहित्य आहे घरातील जे आणि मोबाईल, मोटरसायकल हे सगळे घेऊन ते साडेतीन वाजता तिथून निघून जात आहेत. आता हे संवेदनशील असं आहे की हे प्रतिष्ठित कुटुंब आहे आणि अशा प्रकारचं एका कुटुंबावर चार लोकांनी काही प्रकार होऊ शकला असता, काही मोठा प्रकार तिथं झाला असता. हे सगळे वेपन जर तुम्ही पाहिले तर त्याच्यावर लक्षात येतं की त्याच्यामध्ये सहज शक्य होतं इतर काही गोष्टी करण्यासाठी, परंतु सुदैवाने हा प्रकार झाला नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे चॅलेंजिंग विषय होता. त्यामुळे आमचे H D P O Jawahar Pingale साहेब, त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी केंद्रे साहेब आणि पी एस I हाके आणि त्यांची पूर्ण टीम हे या संपूर्ण तपासामध्ये होते. त्याचबरोबर एल सी बीचे आमचे पी I, त्यांच्याही टीम याच्यामध्ये पॅरलल तपास करत होते. याच्यामध्ये खूप कमी क्ल्यू होते, क्ल्यू खूप कमी होते, कारण या घाबरलेल्या अवस्थेत या लोकांना जास्त त्यांना वर्णन सांगता येत नव्हतं, घाबरली होती लोक. आणि याच्या बाबतीमध्ये संपूर्ण टेक्निकल एव्हिडन्स जे आहेत त्याच्या आधारावर डेव्हलप करून चार टोटल सहा आरोपी याच्यामध्ये आहेत. चार प्रत्यक्ष ज्यांनी भाग घेतला ते आरोपी आणि दोन आरोपी असे आहेत की जे घरचा भेदी लंकाट आहे, ज्यांनी हे सगळी माहिती त्या लोकांना दिली, पन्नास लाख रुपये इथे आलेले आहेत, पन्नास लाख रुपये इथे आहेत, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिली. ते लोक हे असे सहा लोक हे या संपूर्ण गुन्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी पाच आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.